नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज आणि सांगली म्हणजे GMC भरती मिरज आणि सांगली याचं काल नोटीस आलं होतं. ही नोटीस बघू शकता आपण, बनावट पद्धतीने बनवलं होतं मित्रांनो. बघू शकता, इथं आपण वाचू शकता, बनावट पद्धतीने बनवलं होतं. हे बघू शकता, अधिकृत त्यांच्या साईटवरनी नोटीस आलं आहे. बघू शकता, 22 ऑक्टोबर 2025 रोजी आणि इथं खाली सही दिली आहे त्यांची. बघू शकता, सही दिली आहे खाली. बघू काय लिहिलं आहे ते आपण बघूया. इथं बघू शकता, परीक्षेची अंतिम तारीख व वेळ निश्चित करण्याबाबत आलेली नाही अजून, म्हणजे ते काल सांगितलं होतं. बघू शकता, खाली लिहिलं आहे. तसेच विविध समाज माध्यमातून दिनांक 4/11/2025 रोजी परीक्षा होणार असल्याच्या बाबतीत एक नोटीस निघलं होतं. 4/11/2025ला पेपर होणार आहे असं नोटीस निघलं होतं. ती बनावट पद्धतीने बनवलं होतं मित्रांनो. इथं बघू शकता, इथं लिहिलं आहे बनावट संगणकावर बनवलं होतं असं लिहिलं आहे त्यांनी. हे त्यांचं बघू शकता ऑफिशियल नोटीस आहे मित्रांनो, मिरज सांगलीचं GMCचं. बघू शकता, 4 तारखेला आपली एक्झाम होणार होती, ती बनावट पद्धतीने बनवलेले नोटीस होते. आपली 4 तारखेला अजून म्हणजे एक्झामची तारीख डिक्लेअर झाली नाही असं त्यांनी डायरेक्ट इथं लिहिलं आहे. बघू शकता, परीक्षा इथं अजून वेळ आली निश्चित करण्यात आली नाही मित्रांनो GMCची. बघू शकता, आणि इथं खाली बघू शकता सही दिली आहे त्यांची. बघा, आरोग्य शिक्षण पथक तासगाव सांगली मिरज GMC भरती. बघू शकता, अजून वेळ आहे म्हणजे एक्झामला, पुढच्या 2-3 आठवड्यात होऊ शकते एक्झाम नोव्हेंबरच्या, असा अंदाज आहे मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.